शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. Police उपअधीक्षक सुरेशकुमार राऊत यांना केंद्रीय गृहमंत्री सर्वोत्कृष्ट अन्वेषण पदक प्रदान. कर्जतचे भूमिपुत्र आणि लातूर आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक सुरेशकुमार राऊत यांना शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गुन्ह्याच्या तपासात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल केंद्रीय गृह मंत्रालय, भारत सरकार यांचे केंद्रीय गृहमंत्री सर्वोत्कृष्ट अन्वेषण पथकाने महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते पोलीस संशोधन केंद्र, पुणे येथे आयोजित कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. या सन्मानाबद्दल पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांनी पोलीस उपअधीक्षक राऊत यांचे कौतुक केले. याप्रसंगी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख तथा अतिरिक्त पोलीस महासंचालक सुनील रामानंद, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अतिरिक्त पोलीस महासंचालक दीपक पांडे, अप्पर पोलीस महासंचालक सुहास वारके आणि विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आदी पोलीस अधिकारी उपस्थित होते. नुकतेच त्यांना पोलीस खात्यातील प्रतिष्ठेचा केंद्रीय गृहमंत्री उत्कृष्ट अन्वेषण पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आल्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. पीजी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.